श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान शंकरांना प्रिय असणारी भगवान शंकरांची द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र संस्कृतमध्ये ही सेवा पठन व श्रवण करणार आहोत. बारा ज्योतिर्लिंग स्तोत्र हे प्रत्येकाने श्रावण सोमवारी तसेच वर्षभर येणाऱ्या प्रत्येक सोमवारी श्रवण व पठण करावयाचे आहे. ज्योतिर्लिंग स्तोत्र पुढीलप्रमाणे. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओंकारममलेश्वरं परल्या वैद्यनाथं च डाकिन्यां भीमाशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं तु शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यनिमित्त. शंभो शिवशंकरार्पणमस्तु. श्रोते हो, आपल्या श्रवणामृत चॅनलवरील व्हिडिओज तुम्हाला आवडत असल्यास नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.